पुन्हा एकदा अडसूळ विरुद्ध राणा असा वाद उफाळून आलाय. माजी खासदार नवनीत राणा यांच्या जात वैधता प्रमाणपत्र प्रकरणी सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय अन्यायकारक असल्याचं भाष्य माजी मंत्री आनंदराव अडसूळ यांनी केलं. या संदर्भात सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह याचिका दाखल करणार असल्याचं अडसूळ म्हणाले. तर अडसूळ यांचं मानसिक संतुलन बिघडलं असून ते ब्लॅकमेल करत असल्याचा आरोप आमदार रवी राणांनी केला.
गोष्ट एखाद्याने ऑथेंटिकली एखादा शब्द दिला तो पाळला नाही की चीड येते मनामध्ये, ही चीड नक्की आहे आणि मग माणूस पर्याय शोधतो. मी अजूनही काही दिवस संयम ठेवणार आहे की जर काही एवढ्या दहा पंधरा दिवसामध्ये जर त्यांनी हा शब्द पाळला नाही तर मात्र मला सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह ॲप्लिकेशन करावं लागेल.
ज्या प्रकारचे ते वक्तव्य करत आहे, मला असं वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांना चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंटची गरज आहे. त्यांना कुठेही माझी मदत लागेल चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यासंदर्भात तर मी त्यांना करायला तयार आहे. त्यांना आता आराम करण्याची गरज आहे, त्यांचं वयसुद्धा झालं आहे. अनेकदा आम्हाला ब्लॅकमेल केलं, मला केस मागे घेण्यासाठी अनेकदा त्यांनी पैशाची सुद्धा मागणी केली. पण आज तुम्हाला माहीत आहे की आनंदराव अडसूळ यांनी नवनीत राणाच्या पूर्ण इलेक्शनमध्ये विरोधात काम केलं.